स्वामी समर्थ. तुम्हाला कधी ह्या गोष्टी जाणवल्यात का? ह्या गोष्टी अनुभवल्यात का? किंवा ह्या गोष्टी अनुभवताय पण तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा करताय. ह्या गोष्टी म्हणजे कोणत्या? नामस्मरण करताना, सेवा करताना, पूजा करताना किंवा कुठलीही गोष्ट आध्यात्मिकमध्ये ग्रंथ वाचन पठण करताना अनुभवलंय का? कुठल्या गोष्टी? व्हिडिओ आपल्या संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चित आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. तर चला, ह्या गोष्टी म्हणजे कोणत्या? निगेटिव्हिटी, वाईट शक्ती ही तुम्हाला जाणवते का? तुम्ही अनुभव घ्या. व्हिडिओ आपला कुठेही मध्ये आधे न थांबवता संपूर्ण पहा. एक एक माहिती खरंच महत्वाची असते. आणि कशासाठी असते तर आपण टाळाटाळ करतो किंवा अनुभव येत नाही आणि मग गोष्टी सेवा करताय परंतु त्या सेवा पूर्णपणे भस्मसात होऊन जातात, वाईट शक्ती खाऊन टाकते. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, आपला व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आपण जर नामस्मरणाला बसलो, पहा इथून सुरुवात करूया आपण, किंवा देवपूजापासून करूया. देवपूजा करायला लागलो तर तुमचं मन चलबिचल होतंय का? किंवा देव पूजताय तर मनात एक वाईट शक्ती, काहीतरी घाण घाण विचार येतात. बघा, अनुभव घ्या, माझ्या बाबतीत ही झाले, हा अनुभव मी सुद्धा सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, त्या तुमच्याशी शेअर करते आणि त्या तुमच्या बाबतीत होऊ नये ह्याचे वाईट परिणाम स्वतःलाच भोगावे लागतात. म्हणून सांगते बघा, देवपूजा करताना तुमच्या मनात एक घाण विचार येतात का? त्या विचाराशी तुम्ही पाबंद होता का? म्हणजे ते मूर्ती साफ करताय परंतु तुमचं एक मन घाण विचाराशी गुरफटले. ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कारण ती वाईट शक्ती तुम्हाला चांगल्या शक्तीला खात असते. म्हणून तुमच्या मनात ती वाईट विचाराचा हळूहळू मोगऱ्याच्या फुलासारखी ती मनात फुलवत जाते आणि ती फुलाऱ्यासारखी फुलते. तर आपण एकीकडे चांगली साधना करत असतो, दुसरीकडे ती वाईट शक्ती आपल्या शरीरात घर करत असते. हे परमेश्वराला सुद्धा माहित असतं. आणि आपण आपलं मन मग त्या वाईट कसं असतं, वाईट शक्तीकडे जास्त आपण खेचले जातो. चांगल्या शक्तीकडे खेचायला वेळ लागतो पण वाईट शक्तीकडे खेचतो पटकन. अनुभव घेतला असेल कमेंटद्वारे सांगा. तर देवपूजा करताना मनात येणाऱ्या वाईट विचारला पूर्णपणे नष्ट कसे करायचे? तर तुम्ही त्या तुमच्या हातात जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल आणि तुमच्या मनात जर निगेटिव्हिटी म्हणजे वाईट काही ना काहीतरी घाण विचार येतोय तर तो थांबवायचा कसा? त्या बाप्पांनाच विनंती करायची, हे गणपती बाप्पा मी आराधना करते आणि माझ्या मनात नको ते विचार येतात, ते विचार पूर्ण थांबले पाहिजेत. बघा, 2 सेकंदात तुम्हाला रिझल्ट मिळतोय. अनुभव घ्या. जेव्हा आपला व्हिडिओ पाहशीला, त्याच्या दुसऱ्या दिवशी पूजन करशीला, त्यानंतर तुम्ही मला अनुभव घेऊन सांगा. अदरवाईज तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्या हातात असेल, ती तुमच्या मनात निगेटिव्हिटी असेल तर तुम्ही मातेला सांगा की हे थांबव, मला तुझी आराधना करायची, मला नाही ती वाईट शक्तीकडे नाही जायचं किंवा ती माझं मन वाईट विचार करतंय ते थांबवायचंय.
हे गोष्टी तुम्ही जर करू शकाल तर पूर्णपणे तुमच्या मनातील वाईट शक्ती पूर्ण तिथं थांबेल आणि तुमचं मन पूर्णपणे त्या पूजेकडं, त्या देवाच्या विधीकडं, त्या पूजा विधीकडेच लागेल. अनुभवाचे बोल आहे, अनुभव घेऊन झालेला आहे, अनुभव केलेला आहे आणि हा अनुभव मी स्वतःच आत्मसात आणलेला आहे की कुठलाही देव माझ्या हातात आला आणि ज्यावेळेस जर माझं मन एक वाईट शक्तीकडं खेचलं गेलं तर मी त्या मूर्तीलाच आज्ञा करते. डायरेक्ट स्वामी महाराजांना नाही म्हणत. जर स्वामी महाराज माझ्या हातात असेल तरी होतं, तरी महाराजांना सांगते. अदरवाईज जर दुसरी मूर्ती आपली कुलदैवत, कुलदेवी, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा, विष्णू देवता म्हणजेच काय तर बालकृष्ण महाराज हे जर असले तरी त्यांना म्हणजे
म्हणजे मी त्यांना आज्ञा करते की माझं वाईट मन चित्तय ते थांबवा, मला फक्त तुमच्याशी एकाग्रता करायचंय, मी पूजा विधी करते आणि माझं मन फक्त तुमच्यात लागू द्या. बघा मी 2 सेकंद थांबते तिथं, त्याच देवाचे नामस्मरण करते आणि मग त्या विधीला लागते. पूर्ण मी माझं मन आहे ना पूर्ण त्या विधीतच गुंतवते, कुठेही सैरावैरा धावून देत नाही. मला रिझल्ट मिळतो. मी माझ्या देवाची पूजा करताना माझं तन मन धन सगळं माझ्या परमेश्वरालाच पोचवते. त्यातूनही जर माझं मन भरपटलं कुठं तर मी जे तुम्हाला उपाय सांगितला तो करते, अनुभव आहे, माझं मन तिथंच थांबतं आणि चांगल्या विचाराला पाबंद देतं. तर वाईट शक्तीचा नाश मला करायचा आहे तर करायचं आहे, तसंच तुम्हालाही करायचं आहे. दुसरी गोष्ट, स्वामी समर्थ महाराजांच्या आराधना म्हणजे आपण 11 माळी जप करतो. स्वामी समर्थांचेच नाही तर कालभैरव अष्टकांचे, हे <clears throat> Vaijayanti माला ह्याच्या कालभैरव अष्टकांचे जप करते. तर मनात निगेटिव्हिटी आली तर आज्ञा रुद्राक्षालाच डोळ्याला लावते आणि आज्ञा करते की माझ्या मनातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती एक घर करते आणि ह्या मला जप करायचंय तो करून देत नाही. एकीकडे मी जप करते, एकीकडे मन वाईट चित्ते, हे नको आहे मला, थांबतं तिथं. मग हे ह्याच्यावर माझं कालभैरव अष्टकम चालू होतं. दुसरं म्हणजे आपले तुळशी माळ, आपण स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करतो. धावल्या पावल्यासारखं नाही करायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाही, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे म्हणता म्हणता जर तुम्हाला आतून अंतर मनातून जर जांभी आली, डोके दुखायला लागला अचानक, 100% समजायचं की वाईट शक्ती तुम्हाला थांबवते. ती चांगल्या शक्तीला तिला नको असते. तुम्ही आध्यात्मिककडे पोचण्याचं ती पोचूनच देत नाही. कुठं ना कुठं तर ती तुमचा पाय खेचायचं काम करत असते की थांब म्हणत असते. जांभ्यावर जांभ्या येणे, झोप येणे, अंग असं एकदम.
त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्यात पण ती ठासून भरलेली असते. बघा, आपल्या घरातील एक तरी सदस्य नास्तिक असतो, प्रत्येक कुटुंबात असतो. म्हणजे त्याला सेवा करायची इच्छाच होत नाही, तो देव देव देवतांना मानतच नाहीये. हे त्याला पूर्ण त्या वाईट शक्तीला तोच व्यक्ती खूप आवडत असतो आणि त्याचं शरीर पूर्ण त्यांना ठासून भरलेलं असतं. तर त्याला बाहेर कसं काढायचं?
हा मोठं आपल्याकडे एक संकट म्हणजे एक मोठं कार्य स्वामी महाराजांनी दिलेलं असतं, पण ते खूप मोठं नसतं, खूप छोटं असतं, आपल्या हातात असतं. तुम्ही कुंकुमार्जन विधी करताना त्या कुंकुमार्जन, त्या तिलक त्या व्यक्तीला तुम्ही, मी माझा आता टिक्का आहे ना ह्या स्वरूपात 2 भोवयाच्या किंचित वर अंतर आहे ह्या ठिकाणी त्या व्यक्तीला लावायचा. तो नास्तिक व्यक्ती 21 दिवसात अस्तिकच होतो आणि तो आपल्या देवघर असू दे किंवा देवाला म्हणजे कोणत्याही देवाची वस्तू असू दे, तिथे नमस्कार केल्याशिवाय तो पुढे जाणारच नाहीये. म्हणजे त्याच्यातील जवळजवळ 80% वाईट शक्ती पूर्ण नष्ट होते, 20% कुठंतरी कानाकोपऱ्यात राहते, परंतु आपल्या ब्रह्मांड नायकाच्या ह्या विधीनं त्या शक्तीचा हळूहळू नाश होतो. तर ते साधना तुम्ही करता का? म्हणजे करायला हवेत. आपल्याला चांगल्या गोष्टी घरात, चांगली लोक घरात, प्रत्येक आपल्या घरातील प्रत्येक लोक दैविक शक्तीकडे म्हणजे आध्यात्मिक शक्तीकडे वळली गेली पाहिजे. प्रत्येकांनाच गरज आहे, मला एकटीलाच आहे का? बिलकुल नाही. माझ्या जर घरात 7 सदस्य असतील तर माझ्या घरातल्या 7ही सदस्यांनी थोडं का होईना पण आध्यात्मिक गोष्ट केलीच पाहिजे. तसे तुमच्या घरात जर 10 सदस्य असतील तर 10ही सदस्यांनी थोडं तरी आध्यात्मिककडे वळलं गेलं पाहिजे. आणि हे जर कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला जाणत असेल तर त्या व्यक्तीने मागच्या त्या 9 व्यक्तींना, म्हणजे मी जर असेल तर माझ्या मागच्या 6 व्यक्तींना ह्या क्षेत्रात कसे आणायचे ही जबाबदारी माझी, ही जबाबदारी म्हणजे मी त्यांना आज्ञा करते की माझं वाईट मन चित्तय ते थांबवा, मला फक्त तुमच्याशी एकाग्रता करायचंय, मी पूजा विधी करते आणि माझं मन फक्त तुमच्यात लागू द्या. बघा मी 2 सेकंद थांबते तिथं, त्याच देवाचे नामस्मरण करते आणि मग त्या विधीला लागते. पूर्ण मी माझं मन आहे ना पूर्ण त्या विधीतच गुंतवते, कुठेही सैरावैरा धावून देत नाही. मला रिझल्ट मिळतो. मी माझ्या देवाची पूजा करताना माझं तन मन धन सगळं माझ्या परमेश्वरालाच पोचवते. त्यातूनही जर माझं मन भरपटलं कुठं तर मी जे तुम्हाला उपाय सांगितला तो करते, अनुभव आहे, माझं मन तिथंच थांबतं आणि चांगल्या विचाराला पाबंद देतं. वाईट शक्तीचा नाश मला करायचंय तर करायचंय, तसंच तुम्हालाही करायचंय. दुसरी गोष्ट, स्वामी समर्थ महाराजांच्या आराधना म्हणजे आपण 11 माळी जप करतो, स्वामी समर्थांचेच नाही तर कालभैरव अष्टकांचे, हे वैजयंती माला ह्याच्या कालभैरव अष्टकांचे जप करते. तर मनात निगेटिव्हिटी आली तर आज्ञा रुद्राक्षालाच डोळ्याला लावते आणि आज्ञा करते की माझ्या मनातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती ही एक घर करते आणि ह्या मला जप करायचंय तो करून देत नाही. एकीकडे मी जप करते, एकीकडे मन वाईट चित्ते, हे नको आहे मला, थांबतं तिथं. मग हे ह्याच्यावर माझं कालभैरव अष्टकम चालू होतं. दुसरं म्हणजे आपले तुळशी माळ आपण स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करतो. धावल्या पावल्यासारखं नाही करायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाही, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे म्हणता म्हणता जर तुम्हाला आतून अंतर मनातून जर जांभी आली, डोके दुखायला लागला अचानक, 100% समजायचं की वाईट शक्ती तुम्हाला थांबवते. ती चांगल्या शक्तीला तिला नको असते. तुम्ही आध्यात्मिककडे पोचण्याचं ती पोचूनच देत नाही. कुठं ना कुठं तर ती तुमचा पाय खेचायचं काम करत असते की थांब म्हणत असते. जांभ्यावर जांभ्या येणे, झोप येणे, अंग असं एकदम डोके जड येतं, चक्कर आल्यासारखं वाटतं. रेग्युलर नसेल होत पण कधी कधी होतं बघा. कारण आपण जेव्हा पूर्ण जास्त शक्तीकडे म्हणजे आपली जेव्हा जास्त गणती होते ना माळा जपाची, आध्यात्मिक वाचनाची, तेव्हा या गोष्टी खरोखर रियालिटीमध्ये होतात. कारण ती शक्ती आपल्याला शेवटच्या बाउंड्रीपर्यंत जाऊन देत नाही, थांबवते. हे कसे थांबवायचे हे एक छोटे मध्ये आधी तोडगे आहेत, म्हणून तुम्हाला मी आधी सुरुवातीला पण सांगितले व्हिडिओ आपला संपूर्ण पहिल्यापासून ते एंड पर्यंत पाहायचं. तर त्या क्षणाला काय करायचं, 2 सेकंद थांबायचं आणि आज्ञा करायची महाराजांना की मला खरंच महाराज मी तुमचीच सेवा करते आणि ह्या गोष्टी मला नको आहेत, म्हणजे माझी सेवा आहे ना ती माझी मला मनापासून करायची. भले मी 11 माळी जप नाही करू शकत, मी 5-6 माळी जप करते आजच्या दिवस, पण त्या मन लावून खूप सुंदर पद्धतीने जसं माझ्या मनाला वाटलं ना मी आज तुमचा जप केलाय त्या पद्धतीने 6 माळी असू दे पण तो जप एकाग्रतेने होऊन जाऊ दे, होतो. आपण जेव्हा काही मनातून जर चांगली पॉझिटिव्हिटी जर देवापर्यंत जर पोहोचवायचा प्रयत्न केला, परमेश्वर निश्चितच तो काम करतो. तुमची झोप तिथल्या तिथं थांबते. तुम्हाला 5 म्हटला माळ तर तुम्ही 11 माळी जप करू कधी केला हेही समजत नाही. इतक्या पॉझिटिव्ह थिंकिंगनं रिझल्ट मिळतो. पण तुम्ही काय करता, नको बाई म्हणजे जांभायला लागले थांबूया आपण, किंवा आज आपलं शरीर खूप दुखायला लागले आणि आज आपल्याला सारामृताचं पठण नको करायला, उद्या वाचू, काय फरक पडत नाही. फरक पडतो. एक दिवस तुमची सेवा नाही झाली तर तो पूर्ण दिवस वाया गेला. 3 अध्यायानं काही फरक पडत नाही असं नाही, खूप फरक पडतो. जाणला तर पडतो, नाही जाणला तर 3 अध्याय काहीच नाही. हे अशा प्रकारे तुम्ही वाईट शक्तीला थांबवायचं आणि तुम्ही फक्त 2 सेकंद थांबून तिथे आपल्या परमेश्वराला, आपल्या आराध्य देवताला, आपल्या ब्रह्मांड नायकाला आज्ञा करायची की मला सेवा करायची आणि ह्या वाईट शक्तीला माझ्या मनातून काढा, तिला ह्या वाईट शक्तीला माझ्या शरीरात धारण करू नका, तिला माझ्या कानाकोपऱ्यात शरीराच्या कुठेही जागा देऊ नका. मी फक्त तुमची सेवेकरी आहे स्वामी महाराज, किंवा तुम्ही दत्त महाराजांच्या, श्रीपाद श्रीवल्लभांच्या, नवनाथांच्या, पांडुरंगांच्या, कुठलाही वारकरी असू द्या, सेवेकरी हा सेवेकरीच असतो. तुम्ही भक्ती करत असाल त्या देवाला आज्ञा करा आणि माझ्या मनातील एक वाईट शक्ती बाहेरच काढा, ती कधी कुठल्या कोपऱ्यात कधीच बसता कामा नये. मला तुमची, माझा श्वास आहे तोपर्यंत सेवा करायची, मी अडकले म्हणून सेवा करत नाही किंवा वाईट परिस्थिती आहे म्हणून मला सेवा नाही करायची, तर मी माझ्या आत्म्यात श्वास आहे, मी जी श्वासक्रिया धारण करते तोपर्यंत मी तुमचं नामस्मरण शुद्ध आचरणाने शुद्ध मनाने करणार आहे आणि ते तुम्ही करून घ्यायचं. ही आज्ञा तुम्ही केली का कधी? करा, अनुभव घ्यायचा. तुम्ही जर स्वामी महाराजांना आपल्या आराध्य दैवताला जर अशा स्वरूपात जर आज्ञा केली, 100% महाराज ऐकतात आपली आज्ञा आणि आपल्याला आपल्या मनात ती वाईट शक्ती हळूहळू हळू येऊन देत नाही. लगेच नाही ऑन the spot तुम्हाला लगेच ती वाईट शक्ती, कारण तिने कुठंतरी घर केलेलं असतं, ते घर पाडायचं असते. तर तुम्हाला मग तुमच्या सेवा वाढवल्या पाहिजेत. तुम्ही नुसते 11 माळी 3 अध्याय वाचून गप्प नाही बसलं पाहिजे. तर तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टकम, 11 वेळा तारक मंत्राचं पठण केलं पाहिजे. त्याचबरोबर नवनाथ अध्याय आठवड्यातून एकदा पूर्ण छोटा आपल्या केंद्रात मिळतो तो छोटावाला, तो नवनाथ अध्याय वाचला पाहिजे. जिथे नाथपंथीचे पूर्ण अध्याय वाचले जातात तिथे वाईट शक्ती कधीही धारण करू शकत नाही. म्हणूनच म्हटलं ना, लगेच नाही पण ते घर टप्प्याटप्प्यानं म्हणजे सेवेच्या वाढणं तुमचे ती तुमच्यातील निघून जात. तसेच तुमच्या घरात ही लपलेली असते ती वाईट शक्ती, तिलाही बाहेर असंच काढायचं. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्यात पण ती ठासून भरलेली असते. बघा, आपल्या घरातील एक तरी सदस्य नास्तिक असतो, प्रत्येक कुटुंबात असतो. म्हणजे त्याला सेवा करायची इच्छाच होत नाही, तो देव देव देवतांना मानतच नाहीये. हे त्याला पूर्ण त्या वाईट शक्तीला तोच व्यक्ती खूप आवडत असतो आणि त्याचं शरीर पूर्ण त्यांना ठासून भरलेलं असतं. तर त्याला बाहेर कसं काढायचं? हा मोठं आपल्याकडे एक संकट म्हणजे एक मोठं कार्य स्वामी महाराजांनी दिलेलं असतं, पण ते खूप मोठं नसतं, खूप छोटं असतं, आपल्या हातात असतं. तुम्ही कुंकुमार्जन विधी करताना त्या कुंकुमार्जन, त्या तिलक त्या व्यक्तीला तुम्ही, मी माझा आता टिक्का आहे ना, ह्या स्वरूपात 2 भुवयाच्या किंचित वर अंतर आहे ह्या ठिकाणी त्या व्यक्तीला लावायचा. तो नास्तिक व्यक्ती 21 दिवसात अस्तिकच होतो आणि तो आपल्या देवघरात असू दे किंवा देवाला म्हणजे कोणत्याही देवाची वस्तू असू दे, तिथे नमस्कार केल्याशिवाय तो पुढे जाणारच नाहीये. म्हणजे त्याच्यातील जवळजवळ 80% वाईट शक्ती पूर्ण नष्ट होते, 20% कुठंतरी कानाकोपऱ्यात राहते, परंतु आपल्या ब्रह्मांड नायकाच्या ह्या विधीनं त्या शक्तीचा हळूहळू नाश होतो. तर ते साधना तुम्ही करता का? म्हणजे करायला हवेत. आपल्याला चांगल्या गोष्टी घरात, चांगली लोक घरात, प्रत्येक आपल्या घरातील प्रत्येक लोक दैविक शक्तीकडे म्हणजे आध्यात्मिक शक्तीकडे वळली गेली पाहिजेत. प्रत्येकांनाच गरज आहे, मला एकटीलाच आहे का? बिलकुल नाही. माझ्या जर घरात 7 सदस्य असतील तर माझ्या घरातल्या 7ही सदस्यांनी थोडं का होईना पण आध्यात्मिक गोष्ट केलीच पाहिजे. तसे तुमच्या घरात जर 10 सदस्य असतील तर 10ही सदस्यांनी थोडं तरी आध्यात्मिककडे वळलं गेलं पाहिजे. आणि हे जर कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला जाणत असेल तर त्या व्यक्तीने मागच्या त्या 9 व्यक्तींना, म्हणजे मी जर असेल तर माझ्या मागच्या 6 व्यक्तींना ह्या क्षेत्रात कसे आणायचे ही जबाबदारी माझी, ही जबाबदारी मग ती कशी पार पाडायची तुम्हाला छोटासा उपाय सांगते बघा. जी आपण नामस्मरण करतो स्वामी समर्थ महाराजांचे एक केंद्रातलीच अगरबत्ती, ती अगरबत्ती लावायची, संपूर्ण स्वामी समर्थांचे नामस्मरण पूजा विधी काय तुम्ही वाचत असाल वगैरे वगैरे सगळं वाचन झाल्यानंतर ते पाणी स्वामी महाराजांचे आणि ती विभूती त्यात टाकायची आणि आपण सगळे पेतो ना पाणी पिंपात वगैरे फिल्टरमध्ये ते टाकून द्यायचे आणि ती सगळ्यांच्या पोटात गेली पाहिजे. ती विभूती जसजशी प्रत्येकाच्या पोटात जाईल तसतसे त्या विभूतीने शरीरातील एक वाईट शक्ती ऑटोमॅटिक नष्ट होते. जो व्यक्ती जर चांगली इच्छा धारून जर स्वामी महाराजांच्याकडे आज्ञा करत असतो तर स्वामी महाराज चांगल्याच गोष्टीला साथ देतात. आपण काय वाईट करायचंय काय? बिलकुल नाही. आपल्या घरातल्या माणसांना दैविक शक्तीकडे खेचलं जायचंय, आध्यात्मिक कार्यात आणायचं आहे, तर आपण आपल्या घरी औषध तयार कसे करायचे? आपण जास्त सेवा करायची. सेवा करताना आपण एक अगरबत्ती लावतो. केंद्रातील जर तुम्ही धूप लावत असाल तर धूप लावा, त्या धुपाची राहिलेली विभूती असते ते विभूती आपण पाण्यात टाका. अदरवाईज चपाती करत असेल तर चपातीच्या कणकीमध्ये घ्या किंवा आमटी भाजीमध्ये टाका, काही फरक पडत नाही त्याचा. उलट शरीरात दृष्टिकोनातून ते खूप चांगलं औषध आहे. आणि प्रत्येकाची विचारसरणी जसजशी पोटात ती जास्त प्रमाणात जाईल तस तशी खूप बदलायला लागेल. तुमच्या घरात फरक तुम्हाला कसा जाणवतोय तेही तुम्ही मला नंतर सांगाल. खूप आवकने खूप रिझल्ट मिळतो आहे. रिझल्ट मुलांना, आपल्या मालकाला म्हणजे मिस्टरांना किंवा आपल्या घरातील सासू सासऱ्यांना, आईबाबांना किंवा बंधूला, भाऊजेला, आपल्या जाऊबाईंना, नंदेला, पुतणीला किंवा सूनबाईला जर बदलायचं असेल तर ह्या गोष्टी करा ना. तुम्ही वाईट साईट बोलण्यापेक्षा काही सुद्धा न बोलताही गोष्टी चांगली होते. महाराजांना आज्ञा करायची, सेवा करताना महाराजांना सांगायचं, महाराजांना आपल्या आज्ञा करायची मनापासून. तुम्ही जर महाराजांच्याकडे जर आज्ञेनं जर कुठलीही गोष्ट मागाल तर महाराज विना संकोचपणे कुठलीही तुमच्यावर कुठलीही शंका न घेता ती पूर्ण करणार. कारण तुम्ही चांगल्यासाठी करताय. चांगल्यासाठी जर करत असाल तर महाराज स्वतः धावून येतात. आणि जे तुम्ही सेवा कुटुंबासाठी जर करत असाल तर महाराजांना खूप आवडेल. स्वतःसाठी न करता ती व्यक्ती अखंड कुटुंबासाठी धडपड करते, आध्यात्मिकडे वळवण्याचा प्रयत्न करते. त्या प्रयत्नांना आपले महाराज स्वतः साथ देतात. आणि जिथे महाराज साथ देतात तिथे अशक्यही काही नाही, तिथे फक्त शक्य, शक्य आणि शक्य. नक्कीच तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, श्री स्वामी समर्थ अशी छोटीशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करत जावा. येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. आणि तुम्ही कमेंटद्वारे विचारत जावा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला काही शंका असतील किंवा तुम्हाला कुठल्या सेवा विचारायच्या असेल, तुम्ही बिनधास्त विचारू शकता.
तुमच्या सेवेचे निवारण आहे आपल्याकडे, तोडगे आहेत, उपाय आहे. कुठलेही उपाय नाही आहेत, आपले दिंडोरी प्रणित सेवा मार्गातीलच उपाय आहेत आणि ते उपाय सिद्ध मंगल उपाय आहेत. त्या उपायाची प्रचिती 100% येते. फक्त तुम्ही बी पॉझिटिव्ह, सकारात्मक भावनेने ते उपाय करायचे. जेव्हा तुम्हाला उपाय सांगेन तेव्हा तुमच्या मनातच त्या दिवशी ती सकारात्मकता येणार आहे की हा ताईंनी मला हा उपाय सांगितलेला आहे आणि त्या उपायाने माझं जे काही संकट आहे ते पूर्णपणे नष्ट होणार आहे. ताईंनी जी काही मला सेवा सांगितलेली आहे ती मी करणार आहे आणि स्वामी समर्थ महाराज माझी इच्छा पूर्ण करणार आहेत. बघा, तुमची 50% तिथं सेवा म्हणजे तुम्हाला तिथंच तो अनुभव आलेला असतो आणि 50% मी सांगितलेल्या सेवेने तुम्हाला तिथं रिझल्ट मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही कमेंटद्वारे विचारत जा. श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.